हे बाळा,
ही पिढी स्क्रीननं जिंकलेली आहे, पण अजूनही मातीचा वास जिंकू शकतो याची सतत आठवण करून द्यावी लागते.
येस. आजोबा, ते झाड खरं नाहीये, त्याला पाणी देऊन काय होणार आहे?
हो रे बाबा, हे झाड खरं नाहीये.
काय आजोबा, तरी सुद्धा?
बाळा, इकडे येऊन बस, ये.
काय आजोबा, ते जिवंत आहे का? तुम्ही पण ना.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये श्वास नाही, हे जिवंत नाही, तरी सुद्धा एवढा विचार. मग याचं काय?
वेडा रे वेडा. बैस इथे. हे बघ, सोन्या, हा प्रश्न विचार करण्याचा नाहीच आहे. हा प्रश्न विचारपूर्वक जपण्याचा आहे. कळलंय का? हे बघ, पर्यावरणाचा समतोल आपणच राखला पाहिजे. येत आहे का डोक्यात? हा, जर पर्यावरणाचा समतोल आपण राखला ना तरच आपण असू. येत आहे ना लक्षात? का नाही? काय भेट किती काय.
छोट्याशा मोकळेपणाची किंमत मोठं झाल्यावरतीच कळते.